नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, एका विद्यार्थ्याने हा डाऊट मला पाठवलेला आहे. जर तुम्हालाही तुमचे डाऊट्स मला पाठवायचे असेल तर व्हिडिओच्या एंडला आपण ह्याबद्दल बोलणार आहोत. गणित दिलेलं आहे, अठ्ठ्याऐंशी किलोमीटर अंतर जाण्यासाठी एका चाकाचे हजार फेरे पूर्ण होतात, तर त्या चाकाची त्रिज्या किती असेल? आता सर्वप्रथम आपण कन्सेप्ट समजून घेऊ आणि त्यानंतर ह्या गणिताला सोडवायचा प्रयत्न करू. बघा, पहिले तर तुम्हाला चाकाचा फेरे हा कन्सेप्ट समजायला पाहिजे. समजा एखादं चाक तुम्हाला दिलेलं आहे, चाक तुम्हाला दिलेलं आहे, पहिले फेरेवरती घेऊया. चाक दिलेलं आहे. आता समजा ह्या चाकाने इथून सुरुवात केली फेरा मारायला, तर हा ह्या डायरेक्शनमध्ये म्हणजे ह्या दिशेने जर फिरत असेल तर एक फेरा व्हायला त्याला किती अंतर लागेल, म्हणजे इथून सुरुवात होणार, तो पूर्ण असं ते ट्यूब असते बघा आपल्या चाकाची, जर तुम्ही त्याला पूर्ण फिरवला ह्या ट्यूबला इथून इथपर्यंत, जिथून सुरुवात केली तिथपर्यंत, तर त्याचं किती फिरणार आहे, तर इथून इथपर्यंत हे फिरणार आहे एक अंतर एवढं. तर हे अंतर काय असणार आहे, वर्तुळाचा परीघ. चाक कसं असतं, वर्तुळाकार असतं. चाक कसं असतं, तर हे वर्तुळाकार असतं. ठीक आहे, चाक वर्तुळाकार आहे, पण एक फेऱ्यामध्ये, एक फेरे, एक फेऱ्यामध्ये एक फेर ज्यावेळेस मारेल, फेरा मारेल, हे चाक ज्यावेळेस एक फेरा मारेल तर त्याने किती अंतर कापलेलं असेल, ते किती असणार आहे, एक परिघा एवढं. एक चाकाने एक चक्कर मारली तर किती अंतर कापलेलं असणार आहे, एक परिघा एवढं. तर परिघ ज्याला इंग्लिशमध्ये आपण काय म्हणतो, सरकमफरन्स, सरकमफरन्स म्हणतो, सर्कलचा सरकमफरन्स म्हणतात. तर ह्या परिघाचं सूत्र असतं दोन पाय आणि आर. आर म्हणजे असते तुमची, हा आर म्हणजे असते तुमची त्रिज्या. सूत्र काय आहे बघा, सूत्र आहे दोन पाय आर. हे सूत्र तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. आता जर ह्याने एक चक्कर मारली तर एक परिघ, एक चक्कर मारली तर एक परिघ, दोन चक्कर मारल्या तर दोन परिघ, म्हणजेच हा जो सूत्र आहे दोन पाय आर. आता दोन चक्रा मारल्या तर दोन गुणीला दोन पाय आर, तीन चक्रा मारल्या तर तीन पाय आर, चार चक्रा मारल्या तर चार पाय आर. म्हणजेच ह्याच्यावरनं तुम्ही समजू शकता की जेवढ्या फेऱ्या मारल्यात तुम्ही, जेवढ्या फेऱ्या मारलेल्या आहेत तर ते अंतर किती असणार आहे कापलेलं, तर ते म्हणू शकता तुम्ही की त्याने एन फेऱ्या मारल्यात. एन म्हणजे काय, कोणताही एक नंबर जो काय आहे एन कोणताही एक नंबर आहे, तर जेवढे फेऱ्या मारल्यात, आता हे फेरे आहेत ॲक्च्युली नंबर जो की फेरे दर्शवतो, ठीक आहे. म्हणजे त्याने किती अंतर कापलं, अंतर कापलं तर ते काय असणार आहे, एक परीघ गुणीला तेवढे फेरे. आता ह्याने किती अंतर कापलं आहे, सॉरी किती फेरे मारल्यात, हजार फेरे मारलेत, तर दोन गुणीला पाय गुणीला आर गुणीला एनची किंमत किती आहे, जेवढ्या फेरे मारले तेवढे गुणीला हजार, हे आहे एन म्हणजे फेरे, ठीक आहे, एवढं लक्षात ठेवा. तर हजार हे झालं. हे काय आहे, हे यांनी कापलेलं अंतर आहे, पण इथं काय म्हणतं की तो अठ्ठ्याऐंशी किलोमीटर जातोय, तर ह्याला काय म्हणू शकतो तुम्ही की अठ्ठ्याऐंशी किलोमीटर गेला तो, एवढे फेरे मारल्यावरती तो गेला अठ्ठ्याऐंशी किलोमीटर. तर आता हे फक्त इकडे इकडे लिहूया, म्हणजे हा जो दोन पाय आर गुणीला हजार आहे तो लेफ्ट साईडला लिहून घेतला आणि तिकडे लिहिला अठ्ठ्याऐंशी. बघा जे उत्तर आहे इथे किलोमीटरमध्ये आहे आणि उत्तर कशामध्ये, मीटरमध्ये आहे. तर पहिले तुम्हाला किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतर करता आलं पाहिजे, किलोमीटरचं मीटरमध्ये रूपांतर करता आलं पाहिजे. तर एक किलोमीटर, एक किलोमीटर म्हणजे काय असतं, हजार मीटर असतं. एक किलोमीटर म्हणजे हजार मीटर असतं. म्हणजे आपण लिहू शकतो की अठ्ठ्याऐंशी किलोमीटर म्हणजे अठ्ठ्याऐंशी गुणीला हजार मीटर बरोबर किती, तर दोन पायाची किंमत काय असते, बावीसशे सात गुणीला आर गुणीला हजार. तर इथे काय आहे, आर आपण लिहूया. इथे काय केलं आपण, आर जो आहे म्हणजे त्रिज्या जी आहे ती जशाला तशी लिहिली. पलीकडच्या साईडला काय होतं, अठ्ठ्याऐंशी गुणीला हजार, तर हजार कशासाठी, तर हे किलोमीटरचे मीटरमध्ये केले म्हणून अठ्ठ्याऐंशी गुणीला हजार. आता हे रूपांतर कशात झालं, मीटरमध्ये. हा जो दोन आरच्या गुणाकारामध्ये आहे तिकडे जाऊन हा कशात जाणार आहे, भागाकारामध्ये. म्हणजे दोन गुणीला बावीस गुणीला हजार हे जे आहे वरच्या साईडचे ते खाली तिकडे पाठवले तर खाली जातील, म्हणजे दोन गुणीला बावीस, दोन गुणीला बावीस गुणीला हा हजार, हा गेला कशामध्ये, भागाकारामध्ये. हा सात इकडे भागाकारामध्ये आहे, तिकडे पाठवला, हा गुणाकारात जाईल, गुणीला सात. हे हजार, हे हजार कटले, बावीस एक बावीस, बावीस चोक अठ्ठ्याऐंशी, बेक बे, बे दुनी चार. तर आर बरोबर किती आलेलं आहे, इथे दोन उरले आणि इथे सात उरले आणि मीटर आहे, सात दुनी चौदा मीटर. तर त्या चाकाची त्रिज्या किती असणार आहे, त्या चाकाची त्रिज्या असणार आहे चौदा मीटर. तर ऑप्शन क्रमांक दोन हे काय असणार आहे, तुमचं उत्तर असणार आहे. बघा, गरजवंत विद्यार्थ्यांसाठी ज्यांना गरज आहे आणि ज्यांना चॅप्टर वाईज व्हिडिओ शिकायचे आहेत त्यांना फक्त एकोणसाठ रुपयामध्ये इथे फुल चॅप्टर वाईज व्हिडिओची सिरी सुरुवात केलेली आहे. जर कोणाला त्याची मेंबरशिप हवी असेल तर फक्त एकोणसाठ रुपयामध्ये तुम्हाला काय करायचं आहे, यूट्यूबला जॉईन बटनावरती क्लिक करून ही मेंबरशिप घ्यायची आहे. तिथे तुम्हाला ही मेंबरशिप भेटेल. प्लस जर तुम्हाला तुमचे काही डाऊट्स माझ्यापर्यंत पोहोचवायचे असतील तर ॲट the rate Ganit ch Ganit one असं काय करा, टेलिग्रामला सर्च करा, तिथे तुम्हाला एक ग्रुप सापडेल. त्या ग्रुपवरती तुम्ही तुमचे डाऊट्स मला पाठवू शकता. धन्यवाद.